महिला दिनाच्या दिवशी तूच जननी तूच आदिमाया हा जस सगळीकडे ऐकू येतो. पण याच जयघोषात रात्रीच्या अंधारात तिचा आक्रोश मात्र दबून जातो. मुलगी वाचवा, शिकवा, महिलांचा सन्मान करा असे आपण लिहितो, कित्येकदा लिहिलेलं पाहतो. अहो, पण रात्रीच्या अंधारात मुलीला एकटी पाहता कित्येकांच्यातला नराधम कसा काय जागा होतो? आम्ही कुठे अडवतो हिला, जे आवडेल ते करू दे, जेथे वाटेल तिथे जाऊ दे, हिला सगळीच सूट आहे. पण काही घडले चुकीचे तर सारेच म्हणू लागतात, हिला सगळी सूट दिली हीच आमची चूक आहे. शिक्षण घेणाऱ्या मुलींमध्ये खूप मोठ्या आशा आहेत, पण बाहेर पडणाऱ्या प्रत्येकीच्या मनात एक निर्भया दडली आहे. मुक्त फिरायचंय मला, स्वच्छंद होऊन अनुभवायचंय जगाला, अशा असंख्य भावनांचा उद्रेक आहे. एक हाच तर महिलांचा खरा आक्रोश आहे. महिला दिनाच्या सर्वाना खूप खूप शुभेच्छा.